घटस्थापना व विजयादशमी दसऱ्याच्या सर्व नागरिकांना तसेच एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलच्या शोध नवदुर्गेचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाला तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नवदुर्गांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अभिजित पाटील, उद्धव ठाकरे शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख.
राजकारणाबरोबर समाजकारण करणाऱ्या आजच्या आपल्या नवदुर्गा आहेत इस्लामपूर येथील श्रीमती शैलजा चंद्रकांत जाधव यांच्यासोबत आज आपण बातचीत करूया, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांची यशोगाथा. नमस्कार मॅडम, कशा आहात?
नमस्कार. एकदम भारी.
शोध नवदुर्गेचा सत्कार नारी शक्तीचा या कार्यक्रमात मी तुमचे सहर्ष स्वागत करते.
Thank you.
तुमचं बालपण कसं गेलं?
माझं बालपण माहेरपेक्षा सासरीच जास्त गेलं. का तर वय माझं बारा होतं, वडील माझे डॉक्टर होते, आई शिक्षिका होती. पण चालून एक शिक्षक वर्ग आपल्या दारात येतोय जावई म्हणून, तर काय द्यायला हरकत नाही म्हटले. मग ते माझं लग्न लगेच त्यांनी वयाच्या बाराव्या वर्षी केलं आणि केल्यानंतर मी एक दोन तीन महिने राहिले, पण पुन्हा मला माझ्या माहेरी आमचे वडील घेऊन गेले आणि तिथून पुन्हा मी एक पंधरा वर्षानंतर मग सासरे आले. आणि तिथून पुढं मग अगदी लहान मुलांच्यासारखं मी खेळ वगैरे हे ते केलं. मला स्वयंपाक वगैरे काही येत नव्हता, पण माझ्या सासरच्या लोकांनी इतकं छान सांभाळून घेतले की अरे वा, म्हणजे अविस्मरणीय आहे ती गोष्ट माझी.
सगळेजण म्हणत होते की तुमचे पती जगणार नाहीत, तर त्यावेळी तुम्ही त्यांना कोणाचंही न ऐकता कोल्हापूरला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलात, तर काय सांगाल त्याबद्दल?
कोल्हापूरला घेऊन गेले आणि डॉक्टरांना दाखवलं, तर डॉक्टर काय म्हटले, शिक्षक असल्यामुळे आमचं शुभ्र कार्ड होतं, मग ते शुभ्र कार्ड चालत नाही. मग ते म्हटले काहीतरी थोडंफार तुम्हाला त्यात म्हणजे योजनेअंतर्गत तुम्हाला काहीतरी मिळेल म्हटले, तर खूप खर्च आहे. ठीक आहे म्हटलं. मग मी पुन्हा तिथून आले आणि लगेच दुसऱ्या दिवशी मी आपले साहेब आहेत, साहेबांना आपण भेटून त्यांना सांगायचं कार्डचं काय करत असतील तर. तर साहेबांना दाखवलं, तर साहेब म्हटले कशाबद्दल करायचं आहे, तर माझ्या मिस्टरांचं हृदय पूर्ण डॅमेज झालेलं आहे आणि गॅरंटी फक्त चार दिवसाचे साहेब दिलेले आहे. मी अगदी म्हणजे कळकळीनं सांगितलं साहेबांनी, तर साहेबांनी न पुढचा शब्द माझा ऐकूनच घेतला नाही. लगेच आमचे जयंत दारिद्र्य निर्मूलचे अध्यक्ष राजाराम जाधव त्यांना बोलवून घेतलं आणि हे आजच्या आज अगदी तातडीनं आपल्या ह्या जाधवताईंना रेशन कार्ड शुभ्र आहे ते केसरी करून दिलं पाहिजे. तर बरोबर देते म्हटलं, देतो म्हटले. पुन्हा मग तीन वाजता माझ्या हातात आणून दिलं. आणून दिल्यानंतर मग लगेच माझ्या भावाला मी बोलवलं. माझा भाऊ एम डी डॉक्टर क्लासमध्ये ऑफिसर आहे, त्याला बोलवलं, दादा अशानं असं कार्ड मी केले आणि येतोस का? तर हा म्हटला. एक अर्ध्या तासात तो आला. आल्यानंतर मग मी माझ्या मिस्टरांना घेऊन गेले. माझे बंधून मला म्हणजे असं धाडस केलं की शैला, आज मी तुझं कुंकवाची चिमट उचललेली आहे, शपथ घेतलेली आहे आणि आता आपण संपले म्हणूनच मी भाऊजींना उचलतोय, तुझं काय मत आहे? अरे दादा, तू एवढा मोठा असा शब्द टाकतोस म्हटल्यानंतर मला विश्वास आहे की माझ्या मिस्टरांना काय होणार नाही, चल म्हटलं मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून सांगितलं भावाला. तर आम्ही दोघं माझ्या मिस्टरांना घेतले आणि गेलो, संध्याकाळी मुक्कामला थांबले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सातला ऑपरेशनला घेतलं. ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन तर सक्सेस झालेलं आहे, पण आता पेशंटनं किती आपल्याला रिस्पॉन्स देईल तिथून पुढं काय असेल ते. तर अच्छा ठीक आहे म्हटले. मग तेव्हा माझ्या भावानं मग सांगितलं की जोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मी काय पाण्याचा घोटही घेणार नाही. ठीक आहे म्हटलं दादा चल म्हटलं. मग आम्ही दोघंही बहिणी भावंड तिथं बसलो, जेणेकरून माझे सासरचे लोक कोणीही आले नाहीत का तर चार दिवसाची गॅरंटी दिल्या, चार दिवस घरी खायला घालायचं सोडून हे दवाखान्यात घेऊन गेले आणि तिथं आता ते संपूर्णच येते असं त्यांना म्हणजे माझ्या लोकांना वाटलं. तर बहात्तर तासाची गॅरंटी दिल्यानंतर तर माझं नशीब चांगलं की बारा तासात माझे मिस्टर शुद्धीवर आले आणि मी माझा भाऊ त्यांना बघायला गेलो. बघितल्यानंतर डोळे उघडून आमच्या दोघांना बघितले आणि मिस्टरांना असं मी डन केलं. डन केल्यानंतर त्यांनी डोळे मिटले. तर मग डॉक्टरांना विचारलं माझ्या भावानं, तर डॉक्टर काय काय, तर काय नाही म्हणायला लागलं, अरे शैलेश अगदी सक्सेस झाले. म्हणजे माझ्या भावाचं नाव शैलेश आणि माझं नाव शैलजा असं होतं. तर सक्सेस झालेलं आहे आणि पेशंट खूपच छान आहे, त्यांना म्हणजे आजार वगैरे काहीच दुसरा नव्हता, फक्त हार्ट अटॅकमुळे ते डॅमेज झालेलं म्हणून सांगितलं. तर ते कृत्रिम हृदय अमेरिकेचं बसवलं. बसवल्यानंतर बारा तासानं शुद्धीवर आले. पुन्हा मग आमच्या दोन तीन दिवसानंतर अगदी गप्पा चालू झाल्या, व्यवस्थित समाधान वाटलं. डॉक्टरांनी पंधरा वर्ष सांगितलेलं आहे आणि हे तुम्ही मला आशीर्वाद दिलाय म्हटलं साहेबांना, त्या आशीर्वादाची मला पोच आहे म्हणून सांगितलं. माझ्या मिस्टरांना तुम्ही रेशन कार्ड शुभ्र ते केसरी काढून दिल्यामुळं आणि हा आशीर्वाद लाख मोलाचा आहे आणि ह्या कामाची पोच म्हणून मी शेवटपर्यंत साहेब तुम्ही माझे मोठे बंधू आहात, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमचं काम करत राहत असं मी माझ्या स्वतःवर शपथ घेतलेली आहे. आणि मी ती शपथ अगदी मी जिवंत आहे तोपर्यंत मरेपर्यंत मी साहेबांना हे साथ देणार हे नक्कीच. आणि माझं शिक्षण दहावी झाल्यामुळं झाल्यानंतर पुढं आता काय करायचं, आता साहेबांनी विचारलं तर आता मोठं जास्त शिक्षण ज्यांना असेल त्यांनाच म्हणजे वरची पोस्ट दिली जाते असं तसं मी फक्त मी ऐकत होते. तर शिक्षणाला वय नसतं, त्याप्रमाणे मी आता वयाच्या त्रेपन्नाव्या वयी विषय माझा इतिहास आणि मी ग्रॅज्युएशन टी वाय बी ए पूर्ण केलेलं आहे. शिक्षणाला वय नसतं त्याप्रमाणे मी ते ग्रॅज्युएशन आता ह्या वयात पूर्ण केलेलं आहे.
आणि शेवटी मला एवढंच जाता जाता सांगावंसं वाटतं की माझ्या मिस्टरांना जसं साहेबांनी जीवदान दिलेलं आहे तसं माझ्या जे माझ्या प्रभागातले माझ्या इस्लामपूरचे ज्या महिलांची अडअडचण असेल तर मी त्यांची अडचण समजावून घेते. का तर मला ठेच लागलेली आहे, मला अगदी म्हणजे अनुभव आहे, त्या अनुभव समोरच्यांना आपण देऊ शकतो. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं. मग त्या महिलांचं काय अडचण काम असेल तर त्यांना तातडीनं काम करायचा मी प्रयत्न करते.
सामाजिक कार्य.
सामाजिक कार्य मी करतच राहीन शेवटपर्यंत. म्हणजे
अच्छा, तर तुम्ही आता राजकारण बरोबर समाजकार्यही करताय, तर तुम्हाला राजकारणात कसं यावंसं वाटलं?
राजकारणात यायचं म्हटलं तर मला असं थोडक्यातच मी सांगते तुम्हाला. आमच्या इस्लामपूरमध्ये तेरा प्रभाग आहेत. मग त्या एका प्रभागात तेरा प्रभागात आमचे मंदाकिनी चव्हाण म्हणून ती म्हणजे तिला तिकीट मिळालेलं. तिकीट मिळाल्यानंतर मग तिच्याशी फिरायला कोण नव्हतं, तर तिनं मला बोलवलं की ताई माझ्याबरोबर तुम्ही येणार का? तर हो येते की, तिला मी सांगितलं. तर तिच्याशी मी फिर फिरले, प्रत्येक वार्ड वार्ड वेचून काढला. पण ती बाय चान्स की असं म्हणजे इतकं मला तिचा अभिमान वाटतो की ती निवडून आली. निवडून आल्यानंतर मला काही तिनं सोडलं नाही आणि मला राजकारणात सहभागी करून घेतलं. एवढंच मी सांगू शकते.
अ, कोरोना किंवा कोरोना असो किंवा पूर परिस्थिती यामध्ये तुम्ही कसं काम केलं?
जेव्हा मी दहा वर्ष राजकारणात सदस्य म्हणून राहिले, दहा वर्षानंतर मला आपल्या वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी जेव्हा मला जिल्ह्याची निवड केली दोन हजार सतराला, तेव्हा मला कळायचं बंद झालं की अरे वा म्हटलं म्हणजे आपण काहीतरी करतोय, त्या त्याचा आपल्याला काहीतरी ही पोच म्हणून आपल्याला साहेबांनी दिलेले आहे. मग त्याची पोच म्हटल्यानंतर आपल्या कामाची, जेव्हा मला दोन हजार सतरा साली जिल्हा प्रतिनिधीचं मला पत्र साहेबांनी दिलं. साहेब म्हणजे आमचे वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते जयंत पाटील साहेब, त्यांच्या हातून मिळाल्यानंतर मग त्या आपल्या कामाची काहीतरी पोच आहे, मग त्या पोच आपण काहीतरी आता त्यांना क धाडसानं काहीतरी काम करून दाखवलं पाहिजे पाहिजे असं मी मनात एक जिद्द आणि धाडस असं ठेवलं आणि त्या कामाला मी सुरुवात केली. की सुरुवात केली ती लगेच दोन हजार एकोणीसला आपल्याला एकोणीस वीसला कोरोना काळ चालू झाला. मग त्या कोरोना काळात आता काय करायचं, कोणी कोणाला भेटू शकत नव्हतं, कोणी कोणाचं तोंड बघायचं म्हटलं तर नाही, कोणी कोणाला मदत करू शकत नव्हतं. मग त्यासाठी आता आपण काय करायचं. पण मी थांबले नाही. माझी मैत्रिणी एक आजारी होती, भयंकर अगदी म्हणजे ती संपल्यातच जमा होती, पण तिला फोनवर फोनवरती तिला सहकार्य केलं, जेवढ्या आपल्या शाब्दिक सहकार्य केलं, पण ती आज अगदी तिचा पुनर्जन्म झालेला आहे, तो ती व्यवस्थित आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे मिस्टर पण त्या कोरोना काळाच्या अगोदर सहा महिने एक्सपायर झाले, पण त्यांचं वर्षश्राद्ध कोरोनाच्या अगदी कडक ह्याच्यातच त्यांचं वर्षश्राद्ध आलं. तर मी काय केलं की आता वर्षश्राद्ध आपल्याला घालता येत नाही, तर ह्यासाठी आपण काय करायचं. तर माझ्या डोक्यात एक प्लॅन आला की हायवेला जवळजवळ कितीतरी हजारो संख्येने ट्रक उभा राहिले, मग त्या ट्रकसाठी आपण काहीतरी त्यांना अन्नदान काहीतरी आपण द्यायचं. मग ते वर्षश्राद्धच्या निमित्तानं जवळजवळ एक दोन तीनशे लोकांचा मी स्वयंपाक केला आणि पेठ रोडला हायवेला तिथं माझ्या मैत्रिणींना सहकार्य घेऊन तिथं मी ते देण्याचं काम केलं. आणि ते काम करत असताना आणि बाहेर दुसरं काय आपल्याला करता येते का, तर झोपडीतल्या लोकांना काय आपण आपले तर दिवाळी होतच असते, मग झोपडीतल्या लोकांची दिवाळी कधी होणार, त्यासाठी एक हात मदतीचा म्हणून त्यांना रजई सुद्धा मी वाटपाचं काम केलेलं आहे.
तर तुम्ही शरदचंद्र पवार गटामध्ये तुम- सांगली जिल्हा प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहात, तर तुम्ही लोकांना कशा प्रकारे न्याय देता?
मी आता जिल्हा प्रतिनिधी म्हणून मी काम करत असते, तर काम करत असताना अगदी तळागाळात मी राजकारण करत नाही, समाजसेवा करून त्यांच्या तिथपर्यंत पोचते. त्यांची काय आड आडअडचण असेल तर ते आडअडचण जाणून घेते आणि काय अधिकाऱ्यांच्यापर्यंत जायचं असेल तर ते मी मी स्वतः त्यांची कागदपत्र घेऊन त्यांचं काम करण्याचा प्रयत्न करते. आणि ते प्रयत्न करत असताना आमच्या समाजाचे लोक लगेच उभा राहिले. अरेच्या म्हणायला लागले, तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी तुमच्या साहेबांनी दिलेला आहे आणि आपल्या समाजासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे म्हटले. तर हो चालेल की म्हटलं, का तर मला राजकारण नाही, मला समाजकारण करायला खूपच आवडतं, तर चालेल म्हणायला लागले. तर आमच्या समाजाचा सांगलीत मेळावा ठेवलेला, तर ते मेळावा ठेवल्यानंतर डायरेक्ट त्यांनी सुद्धा मला महाराष्ट्र राज्याचे अखिल भारतीय महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष पद दिलं. मग तेव्हा साहेबांना मी लगेच जाऊन सांगितलं, आमचे जयंत पाटील साहेब, साहेब म्हटलं तुमच्यामुळं तुमचं हे काम करत असताना मला तुमची खरोखर हे कामाची पोच म्हणून आमच्या समाजानं मला दिलेलं आहे. तर साहेबांनी माझे म्हणजे पाय धरून दिले नाही, ते नाही ताई तुम्ही असं करायचं नाही का, तर तुमचं काम बोलतोय मला इतकं म्हणजे असं साहेब बोलल्यानंतर मला इतका आनंद वाटला की मला म्हणजे काय आपण करायचं ते मला सुचलंच नाही.
तर समाजकार्यातून तुम्ही महिलांसाठी कोणकोणते उपक्रम राबवता?
समाजकार्यासाठी उपक्रम राबवायचे म्हणजे कसं आहे, आता आपले नऊ दुर्गा आहेतच, नऊ दिवसाचे नऊ दुर्गा. मग महिलांना अपेक्षा असते की मॅडमने काहीतरी करावं आपल्यासाठी. मग त्यासाठी मी एक नवदुर्गेचे एक एक दिवसाचा प्रवास त्यांना सांगते की नवदुर्गा आपण कोल्हापूर जिल्ह्यातच आहे, तिथं आपण जाऊन येऊ येऊया का, तर हा म्हणतात. मग त्यांना मी सगळे एकत्रित घेते, एक ट्रॅव्हल्स ठरवते आणि त्यामध्ये महिलांना घेऊन जाते. जवळजवळ हे चार पाच वर्ष झाले मी काम करते. का तर आमच्या इथल्या महिला अगदी अशिक्षित आहेत, त्यांना ते चूल मूल धार वगैरे ह्याच्यातच त्यांना बाहेर काही येता येत नाही. पण जेव्हा मी ह्या राजकारणात समाजकारणात जेव्हा आले तेव्हापासून ह्या मला वाटतं एक सात वर्षात तर इतक्या महिलांनी म्हणजे धाडस माझ्यासाठी केलेलं आहे की मॅडम इतक्या धाडसानं सक्षम उभा आहे तर त्यांच्यासाठी आपणही काहीतरी केलं पाहिजे. तर माझ्या महिला त्यांच्यासाठी मी बराच प्रयत्न करते, त्यांचं कामही मी साहेबांच्यापर्यंत जाऊन करते. तर एकशे एक टक्का साहेब काम आपलं करतात तर करतात. त्यामुळे महिलांनी अगदी विश्वास माझ्यावरती ठेवलेला आहे आणि त्या विश्वासाला तडा न देता ते स्वतः सक्षम होऊन माझ्याशी सहकार्य करतात. माझ्या
तर खूप छान अशी तुम्ही प्रश्नांची उत्तरं दिली आणि तुमचा वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला आमच्यासोबत गप्पा मारल्या, त्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद.
धन्यवाद.